कारवाई कधी करणार? कधी? का कारवाई होत नाही मॅडम? काय कारण काय आहे? कारण काय पण उत्तर द्या ना मॅडम, काय कारण आहे? कारण काय पण उत्तर द्या ना मॅडम, काय कारण? कारण काय पण उत्तर द्या ना मॅडम, काय कारण आहे? पत्रकार को पूछने का आपको अधिकार नहीं. आज पूछा ठीक है, नेक्स्ट टाइम पूछने का नहीं. तोडायला बसले विकासक आहेत हे इथे अनधिकृत आरक्षित जागेवरती हे झोपड्या उभ्या करतात आणि कुठेतरी जे गरीब लोक आहेत त्यांना घरामध्ये टाकतात आणि नंतर मग डेमोलिशनची कारवाई होते.
करतात, 2-4 रूम तोडून परत ते निघून जातात. त्याच्या जागी रात्रीमध्ये 2-4 रूम अजून बांधले जातात.
सर्वे नंबर 20 वरती तर मी स्वतः गेलो होतो. जे गाळे तोडले होते त्याच्यापेक्षा अधिक गाळे त्या ठिकाणी आता उभे राहिले.
हो, मॅडमला सुद्धा तेच बोललो. मॅडम बोलतात की आम्हाला माहित नाही. मग तुम्ही जर सहाय्यक आयुक्त पदावरती बसलात आणि तुम्हालाच माहिती नसेल या सगळ्या गोष्टी होत असेल तर मी ह्याच्यापेक्षा हास्यास्पद गोष्ट कोणती असू शकते?
पर्यंत इथे बसणार आहात तुम्ही?
आता मॅडम मला बोलतात की मंडेपर्यंत थांबा, तर मॅडमला बोललो खूप वेळा तुम्ही आश्वासन दिलं.
मॅडम पत्रकार आहे, हे लोक इथे बसलेत, कारवाई कधी करणार? कधी? का कारवाई होत नाही मॅडम? काय कारण काय आहे? कारण काय पण उत्तर द्या ना मॅडम, काय कारण आहे? आपण जर पाहिलं तर अशाच प्रकारे हे अधिकारी प्रशासनाचा कसा वेळ वाया घालवतात हे आपण पाहतोय. आज आपण जर पाहिलं तर या ठिकाणी कुठेतरी नायगावमध्ये जे अनधिकृत बांधकाम आहे जे सरकारी जागेवरती, त्याच्यावरती तोडक कारवाई करताना हे जे सहाय्यक अधिकारी आहेत ते कशा प्रकारे वागणूक करतात ते आपण पाहिले. कुठेतरी ज्या नीता कोरे मॅडम आहेत त्यांना विचारण्याचा आपण प्रयत्न केला, परंतु त्यांनी कसं उत्तर दिलं ते देखील आपण पाहिलं. गेल्या 2 दिवसापूर्वीच म्हात्रेवाडीत तोडक कारवाई झाली. 5 वर्षानंतर 10 वर्षानंतर जागण्यापेक्षा वेळीच जर कारवाई केली तर जे तिकडचे रहिवासी आहेत त्यांच्यावरती बेघर होण्याची वेळ येणार नाही. जाणून घेऊ आपल्यासोबत यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सुजित राणे आहेत, जे काही दिवसांपूर्वी नालासोपारा Vasai Virar महानगरपालिका आयुक्तालयासमोर आंदोलनाला बसले होते, उपोषणाला बसले होते. याच अधिकाऱ्यांनी त्यांना शब्द दिला होता की आम्ही कुठे ना कुठे जे अनधिकृत बांधकाम उभं राहिलेलं आहे ते तोडण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. जाणून घ्या आपल्यासोबत सुजित राणे आहेत. सुजितजी, तुम्ही गेल्या काही दिवसांपूर्वी Vasai Virar शहर महानगरपालिके समोर आंदोलनाला बसला होता, उपोषण केलं होतं, एकही बांधकाम तोडलं का?
नाही, दिखाव्याची कारवाई झाली ना, 2-3 रूम तोडल्या जातात. तर माझं म्हणणं काय आहे की
बोलू दे ना मॅडम, मॅडम ते पत्रकारांशी बोलताय, तुम्ही रोखू शकत नाही त्यांना.
जा एक मिनिट.
हा मग जरा थांबा, त्यांना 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 मला पण विचारून दे तुमचं काय चाललंय ते. हा, काय काय झालं?
कसं आहे की हे लोक दिखाव्याची कारवाई करतात, 2-4 रूम तोडतात. तर मी त्यांना काय बोलवतो, हे सगळे अशाच चालू राहणार आहेत, तुम्ही MRTP अंतर्गत गुन्हा दाखल करा, जेणेकरून ते रूम बांधणार. आज हे लोक 4 रूम तोडून गेले ना, दुसऱ्या दिवशी 8 रूम बनवतात.
तर त्यांच्यावरती अजूनपर्यंत MRTP अंतर्गत गुन्हा दाखल केलेला नाहीये. आणि त्या दिवशी आमचे जाधव साहेब आले होते, Avinash Jadhav साहेब, तर त्यांच्यासमोर आश्वासन दिलं मॅडमने की 8 दिवसात कारवाई करतो. 8 दिवसाचे आज 1.5 महिना झाला. त्याच्यानंतर मी वेळोवेळी मॅडमला किंवा दीपक जाधव वगैरे आहेत, त्यांना सगळ्यांना फॉलोअप घेत होतो फोन करून. तर मला त्यांनी सांगितलं की डेमोलेशनचं 41 बिल्डिंगचं काम चालू आहे, तर 28 तारखेपर्यंत, गेल्या महिन्याच्या फेब्रुवारीच्या 28 तारखेपर्यंत वेळ द्या, सॉरी जानेवारीच्या, आम्ही हे सगळं करून देतो, तुमचं काम असेल तर 28 तारखेपर्यंत कारवाई करून देतो. 28 तारखेच्या आज फेब्रुवारीची दुसरा एक महिना होत आला, 28 तारखेला आता 2-4 दिवसात येईल, अजूनपर्यंत कारवाई झाली नाही. कारवाई करायला तर 100% दिखाव्याची कारवाई करतात, 2-4 रूम तोडून परत ते निघून जातात, त्याच्या जागी रात्रीमध्ये 2-4 रूम अजून बांधले जातात.
सर्वे नंबर 20 वरती तर मी स्वतः गेलो होतो, जे गाळे तोडले होते त्याच्यापेक्षा अधिक गाळे त्या ठिकाणी आता उभे राहिलेले.
हो, मॅडमला सुद्धा तेच बोललो. मॅडम बोलतात की आम्हाला माहित नाही. मग तुम्ही जर सहाय्यक आयुक्त पदावरती बसलात आणि तुम्हालाच माहिती नसेल या सगळ्या गोष्टी होत असेल तर मी याच्यापेक्षा हास्यास्पद गोष्ट कोणती असू शकते?
तुमचे Avinash Jadhav त्यांनी तर तुम्हाला काय सांगितलं?
मग मी लास्ट टाइम जो उपोषणाला उठलो होतो ना, आमचे सन्माननीय Avinash Jadhav साहेब यांनी मला आश्वासन दिलं होतं की तू उठ, तुझ्यासोबत येऊन मी कारवाई करून देतो. त्यांनी शब्दाप्रमाणे मॅडमसोबत मला भेटून दिलं. मॅडमनी सांगितलं त्यांना की बाबा मी 8 दिवसात कारवाई करून देतो. त्यांनी तर मला शब्द दिला पाळला, पण इथून पाळला जात नाही, त्यासाठी मी परत बसलोय.
मग आता कधीपर्यंत इथे बसणार आहात तुम्ही?
आता मॅडम मला बोलतात की मंडेपर्यंत थांबा, तर मॅडमला बोललो खूप वेळा तुम्ही आश्वासन दिलं, पण ते आश्वासन
म्हणजे मंडेपर्यंत त्यांना स्टे घ्यायला वेळ मिळेल.
हो, असंच आहे. आता सर्वे नंबर 303 त्याच्यावरती पण काहीतरी त्याला स्टे घ्यायला पाठवलं होतं. मी त्याला बोललो की तोडून टाका, हे तर डुप्लिकेट पेपर बनवून बांधलेला आहे. तर त्याला पण काहीतरी मला माहिती पडलं 3-4 दिवसापूर्वी त्याला स्टे घ्यायला कोर्टात पाठवलं होतं. इथूनच आशीर्वाद सर्व चालतोय.
मग आता पुढे मनसेची भूमिका काय असणार आहे सगळ्या प्रकरणात?
जोपर्यंत तोडक कारवाई होत नाही ना तोपर्यंत आम्ही आता इथून हलणार नाही.
आपण जर 2 दिवसापूर्वी नायगाव पूर्वेतील म्हात्रेवाडीमध्ये 100 जे गाळे आहेत त्यांच्यावरती तोडक कारवाई केली. हे तर जुने रहिवासी होते, ते देखील सरकारी जागेतच आहे. आणि आता परेरा नगर असेल किंवा नायगावचा जूचंद्रचा विषय असेल किंवा नायगावचा हायवे लगतचा विषय असेल, या ठिकाणी यांच्या डोळ्यादेखत अनधिकृत बांधकामं दिवसाढवळ्या उभ्या आहेत. परंतु या असे अधिकारी कुठे ना कुठे या सगळ्या गोष्टींकडे कानाडोळा का करतात? प्रशासनाने यांना नेमणूक केलेली आहे ती सरकारी जागेवरती नजर ठेवायची. असं असताना हे अधिकारी अगोदर अनधिकृत बांधकाम उभं राहू देतात आणि नंतर 10 आणि 15 वर्षानंतर जागे होतात. याच्यात कुठे ना कुठे भरडला जातो तो सामान्य माणूस. आता याच्यामध्ये मनसे नेमकी काय भूमिका घेईल? हे अधिकारी खरंच यांच्या अधिकाराचा वापर करतील का? आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.